पंधरा ऑगस्टला प्रत्येक विद्यार्थी कडक गणवेशात आला पाहिजे, जालिंदरभाऊ लांडे यांचे प्रतिपादन. जालिंदरभाऊ लांडे यांचा सलग सदोतीस वर्षापासून स्तुत्य उपक्रम. जिल्हा परिषद शाळेतील नऊ शाळा व तेरा अंगणवाडीमधील एक हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व गणवेशाचे वाटप करण्यात आले. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, के बाबुराव अण्णा पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन शिक्षण विस्तार अधिकारी अतुल कुमार माने, केंद्र प्रमुख राजकुमार राऊत, माजी जिल्हा परिषद पशुसंवर्धन सभापती जालिंदरभाऊ लांडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. कुरुल गावचे सुपुत्र जालिंदरभाऊ लांडे यांचा गेल्या सदोतीस वर्षापासून जिल्हा परिषद शाळेतील व अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांना गणवेश व शालेय साहित्य वाटप अविरतपणे सुरू आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक स्टाफच्या वतीने जालिंदरभाऊ लांडे यांचा शाल, श्रीफळ, फेटा बांधून तसेच सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. मोहोळ तालुक्यातील कुरुल जिल्हा परिषद केंद्र शाळेतील व भाग शाळेतील विद्यार्थ्यांना व तेरा अंगणवाडी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व गणवेशाचे वाटप प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी अतुल कुमार माने, केंद्र प्रमुख राजकुमार राऊत, माजी जिल्हा परिषद पशुसंवर्धन सभापती जालिंदरभाऊ लांडे, ग्रामसेवक श्रीराम खरात, कुरुल ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी तसेच मुख्याध्यापक सचिन शिंदे, शिक्षक रामचंद्र लांडे, समाधान गोवर्धनकर, कमलाकर बनकर, शिक्षिका अनुराधा सोनवणे, स्मिता लामतुरे, सुवर्णा तोरखडे, कुरुल वस्ती शाळा मुख्याध्यापक सीताराम कांबळे, मारुती शिंदे, पांडुरंग लामतुरे, सुहास जाधव, शशिकांत नरुटे, महेश कांबळे, मीनाक्षी राठोड, करुणा खमितकर, अंगणवाडी सेविका व कुरुल ग्रामस्थ, विविध क्षेत्रातील प्रमुख मान्यवर यावेळी उपस्थित होते.
लोकांची गावाची सेवा करायची संधी सुद्धा या निमित्तानंच मला मिळाली. आपण ह्या गावाची सेवा केली दहा वर्ष, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केली पाच वर्ष, पंचायत समितीच्या माध्यमातून केली पाच वर्ष, असे वीस वर्ष या गावाची सेवा केली. या गोरगरिबाच्या आशीर्वादानं सेवा केली. परंतु एक टक्काही लोकांनी लांडे भाऊन आम्हाला फसवलं, आम्हाला दुखवलं किंवा आम्हाला सांगितलेल्याच्या उलट काम आमचं केलं किंवा केलं नाही. आज पत्र असं कोणी आपल्याला म्हणलेलं नाही. हे करे तुमच्या आशीर्वादाचं फळ आपण आजपर्यंत चांगल्या प्रकारे ह्या ठिकाणी आणलं. असाच तुमचा आशीर्वाद आमचा जीवमान असेपर्यंत राहील आणि अशीच ही जी आपली सुरुवात आहे, तुम्हाला कपडे, वह्या, पेन, पुस्तक काय देण्याची, ती अशीच परंपरा आम्ही आहेत आहे तोपर्यंत राहील अशी मी ग्वाही देतो. आणि त्याच्या मागं माझ्या माघारी कोणी देतं का नाही, कोणता मुलगा देतो नाही, हे काय आपण सांगू शकत नसतो, परंतु शंभर टक्के देतील, एखादा का होईना मुलगा हे करू शकेल असं मला खात्री वाटते. परंतु तुम्ही म्हणत असाल भाऊ एवढ्या गडबडीनं लवकर लय मागचं का का सांगा लागले, परंतु असं काय नाही. एक एक मनामध्ये एखादी गोष्ट रुजलेली असते की बाबा आपल्या माघारी कोण करतं का नाही. आपण निस्वार्थीपणानं आणि कुठल्याही माझ्या देणगीमध्ये राजकारण न आणता आपण करत आलेलो आहे. ही एक छोटा कार्यक्रम आतापर्यंत इथं आणला, परंतु ह्या वर्षी एक छोटा करता करता एकदम मोठा कार्यक्रम झाला. सायकलीचा सर आपल्या हातून एवढं मोठा कार्यक्रम झाला की अजून बी सायकली लोक मागतातच. जवळजवळ दहा लाखाच्या पुढं सायकलीचा खर्च झाला. हे थोडका होता, परंतु दहा लाख गाठलं त्यांनी. दहा लाखाला थोडके सामान कमी आहे, तेवढं आपण या गावातल्या लोकांना सायकलीचं वाटप केलं. परंतु मला एवढा आनंद वाटतो, मी कसं वाटप केलं तर मी काय कर्ज काढून केलं नाही, त्यांच्या आशीर्वादानं मला मिळालं, मिळालेल्यातलं मी तुम्हाला दिलं, म्हणजे मला मिळतंय त्याच्यामध्ये माझ्या गावातल्या गोरगरिबाचा एक दोन टक्के का होईना वाटा असतो असं मी पहिल्यापासून सांगत आलो आणि ते मी आजपर्यंत करत आलो, असंच करत राहीन, एवढं तुम्हाला ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय.
छान. स्टॉप. आता थांबूया आपण. आता हे बघा, आजच्या दिवसाचं महत्व तुम्हाला सांगतोय. आज आहे गुरुवार, गुरूंचा वार. तुमच्या समोर बसलेले आहेत भाऊंच्या रूपात, आहे की नाही? आज दुसरा महत्व आहे आजच्या दिवसाचं. आजचा हा जो कार्यक्रम आहे, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख जालिंदर भाऊ लांडे. ते कार्यक्रम आता त्यांनी आपल्याला सांगितलं, गेली एकोणचाळीस वर्ष त्यांनी हा विद्यार्थ्यांना गणवेश वाटप आणि शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम ते करतात. बघा, आपल्याला कसल्याही परिस्थितीत गणवेश अंगावर नवीन मिळाला की किती आनंद होतो, होतो की नाही? आणि हा आनंद जो विद्यार्थ्यांना होतोय त्या विद्यार्थ्यांची एनर्जी भाऊ एक असं आकर्षण असतं, एक एनर्जी असते आपल्याकडे विद्यार्थ्यांची, आणि ती एनर्जी जी आहे ती युनिव्हर्सली टच असते. आणि त्या युनिव्हर्सली टच मधून जी काही एनर्जी मिळेल त्यांचा आशीर्वाद तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच जे दानशूरपणा तुम्ही इथं दाखवलेला आहे त्या विद्यार्थ्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचं हे कार्य जे आहे खरोखरच अखंडपणे चालत आलेले एकोणचाळीस वर्षामध्ये आणि त्यांचा निश्चितच आशीर्वाद तुम्हाला लाभलेला आहे आणि इथून पुढेही लाभणार आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काही कमी पडणार नाही आणि शिवाय तुम्हाला निश्चित.